ब्रिटिशकालीन पाईपलाईनच्या निकामी वॉलमुळे अनेक वर्षांपासून किती एम एल डी पिण्याचे पाणी वाया जाते, पालिका प्रशासनाला अद्याप माहिती लागत नाहीये. थांग पत्ताच नाही. पाणी गळतीमुळे चोवीस तासात दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख लिटर पाणी जाते वाया.
सोलापूरकरांना शुद्ध व मुबलक पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं या उद्देशाने एक्क्याण्णव वर्षापूर्वीच म्हणजेच एकोणीसशे बत्तीस साली ब्रिटिश काळात पिण्याची पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली. ही पाईपलाईन तीस इंची आहे. सदरची पाईपलाईन कुंभारी वेस, कोंतम चौक, धाकटा राजवाडा, किडवाई चौक या मार्गे सिव्हिल हॉस्पिटलच्या हाय लेव्हल टाकीपर्यंत गेले.
सोलापूर शहरामध्ये ब्रिटिशकालीन पाईपलाईन या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. जवळजवळ एकोणीसशे बत्तीसपासून ते लाईन घातलेलं आहे. सदरचं लाईन हे भवानीपेठ वॉटर हाऊसपासून त्या लेंडकी नाल्यामधून आपल्या कोंतम चौक ते आपलं हाय लेवल पंपापर्यंत हा सदरचा लाईन तीस इंची असून
या पाईपलाईनद्वारे कस्तुरबा मार्केट व दयानंद कॉलेज येथील पाण्याच्या टाकीत पाणी जातं. दरम्यान याच पाईपलाईनच्या मार्गावरून पालिकेचा लेंडकी नालाही वाहतोय. भवानीपेठ मानवी नगर मार्गे कपाळे विहीर भोंगडे वस्ती येथून जाणाऱ्या तीस इंची पाईपलाईनला दहा इंची वॉल्वला सहा जानेवारीला तो वॉल्व फुटल्यानं गळती लागले. यामुळे नाल्यातील दूषित पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळत आहे. हा प्रकार कोणाच्याही निदर्शनास आलेला नाही. हा प्रकार किती दिवसापासून चालू आहे हे सुद्धा कोणाच्या लक्षात आलं नाही. पाणी गळतीचं ठिकाण उजाड माळरानात असल्यानं तेथे काटेरी झुडपे झाडे वाढलेली आहेत. जायला वाट सुद्धा नाही, ती शोधावी लागते. एका गुरे राखणाऱ्या व्यक्तीस हा पाणी गळतीचा प्रकार लक्षात आला तेव्हा त्याने तात्काळ समाजसेवक बिपिन पाटील यांना पिण्याच्या पाणी नाल्यातील दूषित पाण्यात मिसळत असल्याचं सांगितलं. तसेच वॉल्व निकामी झाल्याचं देखील सांगितलं. बिपिन पाटील यांनी त्वरित मानवीनगर कपाळे विहिरीजवळील वॉल्व फुटलेल्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. बिपिन पाटील हे व्रतस्थ असल्यानं अनवाणी पायाने जाऊन त्या ठिकाणी त्यांनी पाहणी केली. नेहमीच समाजहिताला प्राधान्य देणारे बिपिन पाटील यांनी आपले पिताश्री माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील यांना सविस्तर माहिती दिली.
लेंडकी नाल्याचं पाणी, ड्रेनेजचं पाणी मिसळून या सोलापूरकरांना या संबंधित महानगरपालिकेचे प्रशासन पाजत आहे. कुणाचंही लक्ष लोकप्रतिनिधीचं आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी नसल्यानं
महापालिका प्रशासनाच्या सावळ्या गोंधळी कारभारामुळे सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेजच्या पाठीमागील लेंडकी नाल्यातून देगावकडे जाणारे घाण पाणी वॉल्व फुटल्यानं पिण्याच्या पाण्यात मिसळत होतं. लाखो लिटर पाणी तर वाया गेलंच, शिवाय नागरिकांना दूषित व अशुद्ध पाणी पुरवण्यात आलं. हा प्रकार म्हणजेच सोलापूरकरांचा जीव घेण्यासारखा आहे. या प्रकारास पालिका प्रशासन जबाबदार असल्याचं दिसून येत आहे.
तो या नाल्यामधून पाईपलाईन घातलं हे मला वाटायला गिनीज बुकमध्ये नोंद आहे.
कारण वास्तविक पाहता पिण्याचे पाईपलाईनचं जीवनमान पन्नास वर्ष असतं. गेल्या अनेक वर्षापासून पालिका प्रशासनाच्या बेफिक्रीमुळे पाईपलाईन बदलली न गेल्यामुळं आणि त्याकडे कानाडोळा झालेला आहे. अशा गळतीमुळं गेल्या अनेक वर्षापासून पालिका प्रशासनाच्या बेफिक्रीमुळं पाईपलाईन बदलण्याकडे कानाडोळा होतोय. अशा गळतीमुळं चोवीस तासात दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख लिटर पाणी वाया गेल्याचं दिसून आलंय.
की जवळजवळ रोज दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख लिटर पाणी वाया जातं आहे असं त्यांच्या याच्यामधून कळून आलेलं आहे. म्हणजे जवळजवळ किती एम एल डी पाणी जात आहे आणि एवढं एम एल डी पाणी गेल्यानंतरही या महानगरपालिकेचे लोक लक्ष दिलं नाही.
समाजसेवक बिपिन पाटील यांनी पालिका प्रशासनाशी संपर्क साधला असता प्रथम प्रशासनाने कानाडोळा केला. अमृत योजनेतील निधीमधून नवीन पाईपलाईन टाकण्याची संधीही पालिकेने गमावली. लाखो एम एल डी पाणी वाया जाऊन दूषित पाण्याच्या नाल्यात मिसळतं, या जबाबदार कोण असा सवाल नागरिकातून केला जातोय. समाजसेवक बिपिन पाटील यांनी सदर प्रकारची माहिती देताच माजी सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील यांनी तात्काळ पालिका प्रशासनाशी संपर्क साधून वॉल फुटल्याची कल्पना दिली. दरम्यान शनिवार रविवार अशी दोन दिवस सुट्टी असतानाही अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सिद्धेश्वर गुस्तरगी व कापसे या पालिकेच्या अधिकारी वर्गाने भेट देऊन वॉल्व निकामी झाल्यानं तो नवीन बसवण्याची तसदी घेतली. पालिकेच्या पथकाने दोन दिवसात जेसीबी ट्रॅक्टरच्या मदतीने युद्ध पातळीवर रात्रंदिवस काम करून पाणी गळती थांबवली. माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील यांना चालता येत नसतानाही दोन सहकाऱ्यांच्या मदतीने ते घटनास्थळी दोन दिवस तळ ठोकून होते. नेहमीच राजकारणापेक्षा विकास कामाला प्राधान्य देणारे सुरेश अण्णा पाटील यांची कामाची पद्धत वाखाणण्यासारखी आहे. पाणी गळतीचं काम फत्ते झाल्यावर पाटील यांनी आपले निवासस्थान गाठलं.
जवळजवळ मला वाटायला आता एक्क्याण्णव वर्ष झालं सदरचं पाईपचं आयुष्यमान बघितलं तर पन्नास वर्ष आहे, एक्केचाळीस वर्ष जास्त झालं आहे, तरीही त्याकडं कोणी लक्ष दिलं नाही. मला आता झालं गेलं आहे कुठल्या कुठल्या शासन, केंद्र शासनाकडनं आणि राज्य शासनाकडनं, महानगरपालिकांना एवढं मोठ्या निधी आल्यानंतरही ह्या सदरचं लेंडकी नाल्यातलं पाईपलाईन बदललं पाहिजे.
पालिका अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून काम पूर्ण करून घेऊनच पाणी गळतीचं काम मार्गी लावलं. या कामी कार्यतत्परता दाखवून सामाजिक दायित्व जोपासणाऱ्या समाजसेवक बिपिन पाटील व माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील यांचं अनेकांनी कौतुक केलंय.